तर दोन हजार सव्वीस मध्ये digital marketing कोणत्या लेवलला असेल?
दोन हजार सव्वीस मध्ये digital marketing म्हणजे काय? Golden opportunity. जो आत्ता digital marketing करतोय, digital marketing करण्याचे पण प्रकार आहेत. तुम्ही कुणाकडे शिकताय हे मॅटर करतं. तुम्ही जर अशा लोकांकडे शिकताय की जे ऑलरेडी फक्त काय करतायत, शिकवतात, काही उपयोग नाहीये. कारण digital marketing स्किल हे पुस्तकी नॉलेज नाहीये, हे प्रॅक्टिकल तुमच्याकडून करून घेतलं पाहिजे तर ते स्किल आहे. आणि दोन हजार सव्वीस बघताय तर दोन हजार सव्वीस मध्ये तर तुम्हाला गोल्डन चान्स आहे. जर तुम्ही आत्ता स्ट्रगल करताय, आत्ता जर क्लास करताय, प्रॉपर सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करताय, फ्युचरमध्ये तुम्हाला hundred percent high paying salary मिळणंच मिळणं आहे. कारण सगळेजण म्हणतात की बिझनेस करा आणि ऑलमोस्ट सगळे बिझनेसकडे वळलेत आणि सगळ्यांना वाटतं की सर, जॉब अनसिक्युअर झालंय, म्हणून सगळ्याच लोकांनी काय केलं? बिझनेस केलाय चालू. मग बिझनेस मार्केटिंग करणार कोण? ए आय करू शकतं? नाही. डिजिटल मार्केटरच पाहिजे. म्हणून त्याच्यामुळे तुम्ही फ्रीलान्सिंग असेल, भरपूर सारे बिझनेस ओनर असतील, त्यांना डिजिटल मार्केटिंगची गरज आहेच आहे. सो त्याच्यामुळे दोन हजार सव्वीस मध्ये जर बघताय तुम्हाला डिजिटल मार्केटिंग मध्ये करिअर करायचंय, तर तुम्ही एक सेफ करिअर आणि लॉंग टर्मच्या हिशोबाने तुम्ही करिअर करू शकता.